सकाळचे 6:45 वाजलेत आणि हा चंद्र इतका सुंदर दिसतोय. पायऱ्या.
तर चला बघूया तिथलं वातावरण. प्रसन्न, गोमुखातून पाणी पडतंय आणि तेच तिथे वापरायसाठी पाणी वापरतायत पिण्यासाठी.
कसं वाटलं तुला इकडे येऊन?
खूप छान, मस्त आहे एक्सपिरियन्स, छान आहे. आणि खरं तर असा एक्सपिरियन्स सगळ्यांनी करायला पाहिजे.
ठीक आहे, पण 19 फेब्रुवारीला इकडे गर्दी असेल हो ना?
हो हो हो, डेफिनेटली.
असू शकते, माहीत नाही. म्हणजे आज संडे आहे तरी बरीचशी लोकं मी बघितले ट्रेकला आलेली, पण पुढे काय करतायत काय नाही, किंवा दुसरीकडे कुठल्या तरी गडावरती फिक्स कार्यक्रम असतील त्यांचे ठरलेले, ते तिथे जाणार.
आणि आज आपल्यासोबत आहे आपला फ्रेंड सूरज, किरण आणि मी. आम्ही तिघेही गेलो होतो ट्रेक करायला. हे दोघं मित्रांसोबत बऱ्याचदा येतात, पण मला यावेळेस ते फोर्स करून घेऊन गेलेले की चल थोडेसे व्हिडिओ वगैरे बनवूयात. खूप छान वाटतं इकडे आल्यानंतर, प्रसन्न वाटतं. मलाही एक्सपिरियन्स करायचं होतं आणि खरंच एक्सपिरियन्स खूप सुंदर, खूप छान. मग थोडंसं म्हटलं व्हिडिओ शूट तर झालंच पाहिजेत, म्हणून थोडेसे व्हिडिओ शूट केलेत. निसर्ग बघता क्षणी प्रेमात पडावा असाच आहे. खूप तिथल्या लोकांनी ते सगळं निसर्ग जतन केलं आहे आणि आम्ही चालत चालत आलो आहे तिथल्या गडावरच्या मंदिरात. आणि मंदिरात असं छान सॉन्ग चालू आहे, एक गाणे चालू आहेत, भक्तिगीतं. महादेवाचं मंदिर आहे, तिथे काही जण पूजा करत होते. आणि हे पण मंदिर खूप जुनं आहे गडावरचं, जिकडे शिवाजी महाराजांनी त्यांची शपथ घेतली होती. मंदिरात दर्शन केलं आहे आणि आता म्हटलं सात रंगांची माती आहे जी या गडावरतीच भेटते.
आणि फायनली ते पठार किंवा जागा आली जिकडे सात रंगांची माती मिळते.
5 मिनिटाच्याच अंतरावर आहे असं सांगितलं गेलं होतं, म्हणून चालत निघाले. पण खूप मोठा ट्रेक आहे, जवळपास 1 तास चालल्यानंतर समजलं इथे आहे ती सात रंगांची माती.
सो बघूयात काय होतं आता पुढे, भेटते का.
आणि मग आम्ही आलोय आता तिथे.
सात रंगांच्या मातीकडे चाललोय आम्ही आता. खूप मोठा ट्रेक आहे, जवळपास अर्धा पाऊण तास झाला आम्ही.